शिक्षण क्षेत्राला आणि शाळांना नवीन संजीवनी देण्यासाठी नवीन शिक्षण मंत्र्यांनी कंबर कसलेली असून आता शिक्षण मंत्र्यांनी आजच्या एका परिसंवादामध्ये शाळा आणि शिक्षकांबाबत तीन मोठ्या घोषणा केल्या आहेत. त्याचबरोबर ग्रामीण आणि शहरी शाळांसंदर्भात सुद्धा महत्त्वाची विधानं केली आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीमध्ये आदर्श शिक्षकांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उत्तम प्रकारे उपयोग करून घेण्यात येईल. त्यासाठी अशा शिक्षकांची एक डाटा बँक तयार केली जाईल. तसेच राज्यातील ग्रामीण आदिवासी भागातील शाळांना शिक्षण मंत्र्यांसह शिक्षण विभागाचे अधिकारी भेटी देतील, अशी घोषणा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी रविवारी मुंबईतील शिक्षणविषयक परिसंवादात केली. तसेच गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीच्या यशस्वीततेसाठी शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांचे योगदान महत्त्वाचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी दादाजी भुसे म्हणाले की गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीत विद्यार्थी फक्त परीक्षांसाठी तयार न होता जीवनासाठी तयार होतात आणि शिक्षण हा त्यांच्या आयुष्यातील आनंदाचा स्रोत बनतो. यामुळे शिक्षण क्षेत्रातील सर्वच घटकांनी आनंददायी शिक्षण पद्धतीच्या यशस्वीततेसाठी आपले योगदान द्यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तर राज्याच्या शिक्षण विभागाचे आपण सर्वच जण एक एक घटक आहोत. आपण भावी पिढी घडवण्यासाठी ज्ञानदानाचे जे पवित्र काम करत आहात ते अतुलनीय व भाग्याचे आहे. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती हा आव्हानात्मक विषय असला तरी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून तो यशस्वीपणे राबवला जाईल याची खात्री आहे. रोडमॅप आठ दिवसात. विविध शिक्षक संघटना, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी अशा विविध घटकांशी चर्चा साधण्याचे काम सुरू आहे. अनेक शिक्षक प्रतिनिधींनी त्यांच्या अडचणी मांडल्या आहेत. काही अडचणी लगेच सोडवता येण्यासारख्या आहेत, तर काही अर्थ विभागाशी संबंधित आहेत, तर काहींसाठी धोरणात्मक निर्णय बदलावे लागतील. या सर्वांचा विचार करून आठवडाभरात रोडमॅप तयार केला जाईल. तर अनुदानित दराने वीज. सध्या राज्यातली सर्व शाळांसाठी वीज आकारणी व्यावसायिक दराने केली जाते. त्यामुळे शाळांना भरमसाठ दराने वीज बिल भरावे लागते. शाळांसाठीची वीज आकारणी अनुदानित दराने व्हावी यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार. शाळांच्या वीज बिलात कपात झाली तरी सरकारी आणि खाजगी अनुदानित शाळांना आर्थिक दिलासा मिळेल. त्याचा फायदा शाळांना आणि विद्यार्थ्यांना करून देता येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.